ahmednagar महानगरपालिका आणि हायजन फर्स्ट यांच्या संयुक्त विद्यमाने किचन स्वच्छतेकडून आरोग्याकडे अभियानाचा शुभारंभ संपन्न झाला. नगरकर खवय्ये प्रेमी असून आपले शहर खाद्य संस्कृतीचं शहर म्हणून ओळखलं जात आहे. त्यांना उत्तम आणि चवदार पण स्वच्छ ठिकाणी बनलेले खाद्यपदार्थ मिळावे यासाठी हॉटेल, बेकरी, खाद्यपदार्थ तयार करून विकणारी दुकानं स्वच्छ ठेवण्यासाठी महानगरपालिका आणि hygiene first I love Nagar यांनी सुरू केलेले किचन स्वच्छतेकडून आरोग्याकडे अभियान कौतुकास्पद आहे. आरोग्याच्या दृष्टीने साफ जागेत स्वच्छ किचनमध्ये खाद्यपदार्थ बनवणं गरजेचं आहे. सर्वांना निर्जंतुक अन्न मिळावं याकरिता व्यावसायिकांनी स्वच्छतेची खात्री ग्राहकांना पटवून द्यावी आणि ग्राहकांनी देखील आपण जे अन्न खातो ते स्वच्छ असल्याची खात्री करावी, जेणेकरून नगर शहरातील व्यावसायिकांच्या किचनच्या माध्यमातून स्वच्छतेकडून आरोग्याकडे वाटचाल केली जाईल, असं प्रतिपादन माजी आमदार अरुण जगताप यांनी केलं. ahmednagar महानगरपालिका आणि hygiene first I love Nagar यांच्या संयुक्त विद्यमाने किचन स्वच्छतेकडून आरोग्याकडे अभियानाचा शुभारंभ माजी आमदार अरुण जगताप यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी प्राध्यापक माणिकराव विधाते, मनपा आस्थापना विभाग प्रमुख मेहर लहारे, डॉक्टर विजय भंडारी, मंगेश खताळ, वैशाली गांधी, आरती गिरवले, तुषार भंडारी, विजय देशपांडे, विकास जाधव, बाबासाहेब शिंदे, दीपाली चुत्तर, अनुराधा रेखी आदी उपस्थित होते. तर यावेळी बोलताना वैशाली गांधी म्हणाले, नगरकरांना स्वच्छ अन्न मिळावं यासाठी किचन स्वच्छतेकडून आरोग्याकडे अभियान सव्वीस जानेवारीपर्यंत राबविण्यात येणार असून खाद्यपदार्थ क्षेत्रात एक स्वच्छता चळवळ उभी राहावी, स्वच्छतेची सवय लागावी त्यासाठी आगळीवेगळी स्पर्धा आयोजित करण्यात आली असून ग्राहकांनी क्यू आर कोड स्कॅन करत आपण हॉटेलमध्ये खाल्लेल्या पदार्थांची माहिती कळवावी. या माध्यमातून व्यावसायिकांना आकर्षित बक्षीस मिळणार आहे. यात स्वच्छ किचन, पिण्याचे पाणी, शौचालय, परिसरात वृक्ष लागवड आणि सुशोभीकरण तसेच ओला सुका कचरा व्यवस्थापन आदी निकष लावण्यात येतील असं त्या म्हणाल्या.
किचन स्वच्छतेकडून आरोग्याकडे या हायजीन फर्स्ट आणि I love नगरच्या ahmednagar महानगरपालिका व I love नगरच्या वतीने वैशाली गांधी व त्यांचे सर्व सहकारी यांनी एक चांगला उत्तम एक फार अनेक वर्षापासून ते काम करतात आरोग्याच्या दृष्टिकोनातून. आणि इतकी महत्त्वाचं हे आहे की आधी हॉटेलचे बाहेरून काय हॉटेल खूप चांगली दिसतात, पण किचनमध्ये एक्झॅक्टली खूप वाईट अवस्था असते आणि तेच भूमिका आज आपण पार पाडतायत. मी आपल्याला खरोखर मनापासून धन्यवाद देतो. आणि एक आरोग्याच्या दृष्टिकोनातून हॉटेलमध्ये अनेक प्रकारची लोकं, अनेक येत असतात की त्यांच्याही आरोग्याच्या दृष्टिकोनातून या सगळ्या गोष्टी एक चांगलं राहणं, आरोग्य किचन स्वच्छ राहणं आरोग्याच्या दृष्टिकोनातून गरजेचं आहे. आणि हे काम आपण सर्व तुमची टीम करताय, तुम्ही मनापासून आपल्याला सर्वांना मनापासून धन्यवाद.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.